नमस्कार. यंदा श्रावण कधीपासून सुरू होणार आहे, पहिला श्रावणी सोमवार कधी आहे, त्याचे महत्त्व काय आहे आणि त्याच्या तिथी काय आहे, हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये विविध प्रकारचे सण आणि उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात, पण या सण उत्सवांना हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व देखील आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक मराठी महिन्यात विविध प्रकारचे सण उत्सव येतात. या मराठी महिन्यामध्ये महत्त्वपूर्ण असणारा महिना म्हणजे आपला सर्वांचा लाडका आणि आवडता महिना म्हणजे श्रावण महिना, कारण की ह्या महिन्यामध्ये सुट्ट्या पण भरपूर असतात आणि खूप सारे सणही असतात. ह्या श्रावण महिन्याला विशेष असे महत्त्व आहे. भगवान शंकरांचा प्रिय असणारा हा श्रावण महिना अतिशय पवित्र महिना असा मानला जातो. या महिन्यात भगवान शंकराची आणि देवी पार्वतीची खास पूजा केली जाते. महादेवांना समर्पित असणारी विविध व्रत वैकल्याचे या महिन्यात केले जातात. या संपूर्ण महिना भगवान शंकरांना समर्पित आहे. ही व्रतवैकल्ये मनोभावे केल्याने भगवान शंकराची आपल्यावर कृपा राहते अशी धार्मिक मान्यता आहे. उत्तर भारतीय पंचांगानुसार 22 जुलैला श्रावण महिना सुरू होणार आहे. तर आपल्याकडे महाराष्ट्रात दक्षिण भारतीय पंचांगानुसार 5 ऑगस्ट 2024ला श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून हा श्रावण महिना सुरू होणार आहे. यंदा महाराष्ट्रात हा श्रावण महिना 5 ऑगस्टपासून सुरू होणार असून यावेळी 5 श्रावणी सोमवार येणार आहे. तर चला तर मग तुम्हाला सांगते कधीपासून श्रावण महिना सुरुवात होणार आहे. 5 ऑक्टोबरपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि त्याची समाप्ती 3 सप्टेंबर 2024ला होणार आहे. या दिवशी अमावस्या तिथीसुद्धा आहे. तर यावर्षी श्रावण महिन्यामध्ये एकूण 5 श्रावणी सोमवार हे असणार आहे. श्रावण महिन्याचे महत्त्व काय आहे? सोमवार हा भगवान शंकरांचा वार आहे, त्यामुळे श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी श्रावणी सोमवाराचे व्रत केले जाते. या दिवशी अनेक जण उपवास करतात, भगवान शंकराची मनोभावे पूजा करतात. हा धार्मिक दृष्ट्या अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो, कारण या महिन्यात नागपंचमी, रक्षाबंधन, विनायक चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, कालाष्टमी असे महत्त्वाचे सण उत्सव आहेत. या सर्व सण उत्सवांमुळे हा श्रावण महिन्याचे महत्त्व अधिकच वाढते. यंदा किती श्रावणी सोमवार आहे? तर मी तुम्हाला सांगितलं, श्रावण महिन्याच्या दरवर्षी 4 सोमवार येतात, परंतु यंदाच्या श्रावण महिन्यात 5 श्रावणी सोमवार हे आलेले आहे.
या काळात देखील भगवान शंकराच्या 12 प्रसिद्ध ज्योतिर्लिंगांना असंख्य भाविक भेट देतात आणि भगवान शंकराची मनोभावे पूजा करतात. तर 5 ऑगस्टला पहिला श्रावणी सोमवाराचे व्रत केले जाणार आहे. त्यानंतर 12 ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवाराचा उपवास केला जाणार आहे. त्यानंतर 19 ऑगस्टला तिसरा श्रावणी सोमवार असणार आहे आणि चौथा श्रावणी सोमवार हा 26 ऑगस्टला असणार आहे आणि पाचवा श्रावणी सोमवार हा 3 सप्टेंबर 2024 रोजी असणार आहे. असे एकूण 5 श्रावणी सोमवार हे येणार आहे. या दिवसामध्ये आपल्याला भगवान शंकराची खूप सारी सेवा करायची आहे, रुद्र अभिषेक करायचा आहे. ज्यांच्या घरामध्ये महादेवाची पिंड नसेल त्यांनी या श्रावण महिन्यामध्ये घेऊन यायची आहे आणि त्याच्यावर रुद्र अभिषेक करून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ती कायमस्वरूपी स्थापन करू शकतात. त्याचनंतर महादेवाला आवडतीचं म्हणजे बेलपत्र तुम्हाला व्हायचं आहे. तर कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहे त्याचा व्हिडिओ हा नंतर तुम्हाला तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. तर हेच मला एवढंच सांगायचं होतं की फक्त किती श्रावणी सोमवार येणार आहे आणि त्याच्या तिथी काय आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.